चांदोलीच्या निसर्ग पर्यटनाचा झाला शुभारंभ. जंगल सफरीसाठी पर्यटकांची पावले वळणार चांदोलीकडे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील चांदोली कार्यालयाकडील पावसाळ्यात बंद असणारे चांदोलीचे निसर्ग पर्यटन दिनांक 15 ऑक्टोबरपासून पुन्हा सुरू झाले असून नुकताच पर्यटनाचा शुभारंभ करण्यात आला. पर्यटक व निसर्गप्रेमी यांनी पर्यटन सफरीचा आनंद घ्यावा. तसेच पर्यटन आठवड्यातून एक दिवस दर गुरुवारी बंद ठेवण्यात येणार आहे. पर्यटकांसाठी जाधववाडी पर्यटक नाका गेट नंबर 1 येथे पर्यटन पास व पर्यटन बसची व्यवस्था करण्यात आलेली असून पर्यटकांनी येथे नोंद करून जंगल सफरीचे पास घेऊन प्रवेश करावा लागणार आहे. तसेच या पर्यटन सफरीमध्ये पुरातन असा जनीचा आंबा, पुरातन काळातील विठ्ठलाई मंदिर, त्याचबरोबर लपनगृह व निसर्गाचा अनुभव घेण्याकरिता झोळंबीचा सडा आदी प्रमुख ठिकाणांसह जागतिक वारसा स्थळ असलेल्या राष्ट्रीय उद्यानातील विविध प्रकारची फुलपाखरे, पक्षी, झाडे असून बिबट, अस्वल, सांबर, भेकर, गवा, शेकरू इत्यादी प्राण्यांचे दर्शन होऊ शकते. तरी पर्यटकांनी निसर्ग नियम व वनविभागाचे नियम पाळून सहकार्य करावे व पर्यटनाचा आनंद घ्यावा, असे आवाहन वन्यजीव चांदोली पर्यटन विभागाकडून करण्यात आले आहे. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.